नमस्कार. सर्वप्रथम मी इथं सर्वांचं स्वागत करते विनायक मणक्याच्या हॉस्पिटलमध्ये. या मावशी आहेत, छाया मावशी. त्यांचं आपल्या हॉस्पिटलमध्ये एक सहा महिन्यापूर्वी ऑपरेशन झालं होतं. तर त्यांना ऑपरेशनच्या अगोदर काय त्रास होता आणि आता ऑपरेशनच्या नंतर त्यांना काय कसं वाटतंय, त्यांचा अनुभव ते थोडक्यात तुम्हाला सांगतील. मावशी सांगा.
ऑपरेशनच्या अगोदर मला चालता येत नव्हतं. मी रडत आली होती हॉस्पिटलमध्ये, रडत आली होती हॉस्पिटलमध्ये.
मोठ्याने बोला थोडं.
मग इथं आल्यानंतर ॲडमिट करून घेतलं. त्या मुलांनी मला सांगितलं काकू इथं जावा म्हणून. मग ऑपरेशन केलं, सात दिवसांनी सोडलं, टाके तोडून गेले. जाताना येताना रडत आली होती, पण जाताना मी हसत गेले. आता सहा महिने झालं, फक्त एक महिना आता बाकी आहे की बसायसाठी आज भेटायला आले होते. पण खूप खूप छान, आता मला खूप बरं वाटतंय. मी खूप त्रास तीन वर्ष काढला, तीन वर्ष सगळी हॉस्पिटल शोधली पण नाही कुठं गुण आला. शेवटी ऑपरेशन केलं, पण मी एकदम आनंदी आहे आता.
तुम्हाला ऑपरेशनच्या अगोदर काय त्रास होत होता?
चालताच येत नव्हतं, तीन वेळा बसायला लागत होतं इथून इथं यायला.
किती किलोमीटर चालू शकत होते तुम्ही ऑपरेशनच्या अगोदर?
कशाला चार पावले, चार चार पावले चाल.
चारच पावलं. कुठलं ऑपरेशन झालं होतं तुमचं?
मणक्याचे
मणक्याचं, क- इकडचं, मानेचं, कमरेपासूनचं ऑपरेशन झालं होतं.
नाही नाही, खाली कमरेपासून खाली. हम्म.
तुम्हाला मुंग्या वगैरे यायच्या चालण्या चालताना?
हो, पाय लटपटत होता, मुंगे याच्या, आणि चटकन खाली बसा वाटत होता. आता मी पाच किलोमीटर चालते.
ऑपरेशन ऑपरेशनला येण्याच्या अगोदर काही भीती वगैरे होती तुमच्या मनामध्ये?
खूप होती, पण आता मग नाही ऑपरेशन केल्यावर जाग्यावरच बसायची वेळ आली होती.
आणि आता कसं वाटतं? आता किती किलोमीटर चालू शकता तुम्ही?
आ- आता पाच किलोमीटर जाते मी चालत.
पाच किलोमीटर जाता.
हो हो, सगळं सगळं कोणच नाही, नाही त्रास पण होत नाही, घरात कोणच नाही.
घरातले काम वगैरे करताना तुम्हाला काही त्रास होतो?
मुलगा एक इथंच पुण्यात आहे, सोन मुलगा. मी सगळं करते घरचं काम आता सध्या. हो, नाही, हो, काहीच नाही.
काही त्रास होत नाही आता. इथं सगळे आपले नवीन पेशंट आलेले आहेत, तर त्यांना तुम्हाला काय सांगायचंय, काय सांगू इच्छिता तुम्हाला? इथं भरपूर नवीन पेशंट आहे, त्यांच्या मनामध्ये भीती असते.
भिवूच नका आणि शक्यतो ऑपरेशन करून घ्या, चांगला आनंदी व्हाल. मी रडत आले होते, मला खूप भीती वाटली होती येताना. मी मुलाला म्हटलं होतं नको मला न्यायला ऑपरेशनला, पण माझ्या मुलानं छान केलं, मी आता आनंदी आहे.
मग आपल्या मणक्याच्या हॉस्पिटलमध्ये एकमेव भारतातलं मणक्याचं हॉस्पिटल आहे आपलं,
एक नंबर, कुठं सुद्धा जाऊ नका. हो, मी पहिल्यांदाच आली ना, ॲडमिटच झाली.
आणि आपल्याकडे गॅरंटी दिली जाते.
हो हो हो,
आपल्याकडे ऑपरेशन झालेल्या कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस वगैरे होत नाही. तर आपल्या मनामध्ये काही भीती वगैरे असेल तर या मावशींना बघून तुम्हाला तुमच्या मनातली भीती गेली असेल.
कुठलीच भीती बाळगू नका. मला माझ्या मिस्टरांनी सांगितलं होतं, तू दवाखान्यात गेली तरी परत ये, ऑपरेशन करू नको, ऑपरेशन सक्सेस होत नाही म्हणून. पण मी त्यांना न विचारता मुलाबरोबर निघून आली होती.
म्हणजे आपल्या इकडचं ऑपरेशन सक्सेस होतं. ऑपरेशन नंतर एकाच तासामध्ये पेशंट चालत बाहेर येतात.
चालायला लावले होतं, चालायला लावले होतं एका तासातच.
मग आता बरं वाटतंय ना मावशी?
एकदम छान, एकदम छान, कुठलाच त्रास नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.